की या गाडीला ही गाडी आहे राजेश क्षीरसागरांच्या नावावर. ही गाडी राजेश क्षीरसागर स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये वापरतात आणि त्या गाडीला त्यांनी पोलीस नावाचा बोर्ड लावलेला आहे. पोलीस. कोल्हापूर शहराचे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे राजेश क्षीरसागर नावाचे नवीन आका तयार झालेले आहेत आणि त्या आकाला राज्य सरकार पोचतं का, राज्य सरकार प्रोटेक्शन देतं का, हा प्रश्न आहे माझा. राज्य सरकार उत्तर देऊ शकत नाही, कारण मी कागदोपत्री बोलतो.
काय नेमका आपला आक्षेप कुणावर आहे, आपण काय आक्षेप आहे ते सांगा.
राजेश क्षीरसागर यांच्या स्वतःच्या ताफ्यामध्ये MH 09 FV 3784 ही गाडी फिरते, स्कॉर्पिओ. ती गाडी कोल्हापूर शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांच्या नावावर आहे. हे RTO office मधलं पत्र. माझा मूळ उद्देश आणि मूळ प्रश्न असा आहे की या गाडीला ही गाडी आहे राजेश क्षीरसागरांच्या नावावर. ही गाडी राजेश क्षीरसागर स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये वापरतात आणि त्या गाडीला त्यांनी पोलीस नावाचा बोर्ड लावलेला आहे. पोलीस हा इंडियन पिनल कोडनुसार 100% गुन्हा आहे. यांनी जो गुन्हा केलेला आहे तो स्वीकारावा. पोलीस प्रशासनाने आजपर्यंत ही गाडी किती वर्ष फिरली, कुठं कुठं फिरली, या गाडीतून कोणते कोणते गुन्हे झालेत का, या गाडीतून कुठे दरोडा घातला का, या गाडीतून कुठं खंडणी वसूल केली का पोलीस लिहिलेले बोर्ड लावून, याची चौकशी पूर्णपणे करावी. राजेश क्षीरसागर यांनी जो गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्यावा आणि त्यांचा ताफा ताबडतोब काढून घेऊन त्यांना पदभार मुक्त करावं. हे त्यांची पात्रता राहिलेली नाही. कोल्हापूर शहराचे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे राजेश क्षीरसागर नावाचे नवीन आका तयार झालेले आहेत आणि त्या आकाला राज्य सरकार पोचतं का, राज्य सरकार प्रोटेक्शन देतं का, हा प्रश्न आहे माझा. राज्य सरकार उत्तर देऊ शकत नाही, कारण मी कागदोपत्री बोलतो. मी पुराव्यानिशी राजेश क्षीरसागर यांच्यावर आरोप केलेला आहे. त्या आरोपाचं ते खंडन करू शकत नाहीत. भारतीय संविधानानुसार स्वतःची प्रायव्हेट गाडी मी ताफ्यामध्ये वापरू शकतो, पण पोलीस नावाचा बोर्ड लावायची परवानगी मलाच नव्हे या भारत देशात कोणालाही नाही. आणि ह्या महाशयाने तोतया पोलीस व्हायचं देखील आता एक त्यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण करून घेतलेलं. राजेश क्षीरसागर नावाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आता सध्या तोतया पोलीस म्हणूनही फिरत आहेत. आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी राज्य शासनास विनंती वजा सूचना ताबडतोब यांच्यावर ॲक्शन काय घेता सांगा, घेत नसाल तर आम्हाला कोर्ट मॅटर हा पर्याय आहेच. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं राजकारण चालणार असेल, समाजकारण तुमचं चालणार नसेल तर आम्ही तेही स्वीकारतो. पण शिवसेनेच्या माध्यमातून ही गाडी जिथं जिथं दिसेल, जर पोलीस लिहिलेली गाडी आम्हाला दिसली तर शिवसैनिक सगळेजण या गाडीच्या आडवे येणार आणि ही गाडी आम्ही आमच्या ताब्यात घेणार. राजेश क्षीरसागरांच्यात हिंमत असेल तर शिवसैनिकांकडून ती गाडी पुन्हा काढून घेऊन टाकू.
परत पहिल्यापासून सांगा आता.
जरा अक्षय बाहेर बंद करायला लाव.
दरवाजा दरवाजा लावा तिकडे.
कोल्हापूर शहराचे लोकप्रिय आमदार यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना जे कॅनवाय दिलेलं आहे, मग ते पोलीस खात्याच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या गाड्या असतात त्या गाड्यामध्ये एक गाडी असते MH 09 FY 3784. तर ही गाडी खाजगी आहे. भारतीय संविधानानुसार, आपल्या कायद्यानुसार 177 कलमानुसार त्या स्वतःच समजा कोण मिनिस्टर असतील तर त्यांना जी सुरक्षा दिलेली आहे त्या सुरक्षेमध्ये स्वतःची गाडी वापरता येते, गाडी वापरायला बंदी नाही, पण त्या गाडीला पोलीस म्हणून बोर्ड लावून फिरवता येत नाही. राजेश क्षीरसागर यांच्या ताफ्यामध्ये शूटिंग करायला लावलं मी एकाला, ती गाडी त्या ताफ्यात दिसते का बघा, तर ती गाडी त्यात दिसली. हीच गाडी आहे का बघा, ती गाडी महानगरपालिकेत दिसली. हीच गाडी बाहेर लागली का बघा, तर ही गाडी त्यांच्या दारात पण दिसली. मग शहानिशा केली की ही गाडी नेमकी कोणाची आहे, तर या प्रोजेक्टरमध्ये तुम्हाला दिसणारच. म्हणजे मी याच्यातून RT ऑफिसमधून माहिती घेतली की ही गाडी कोणाच्या नावावर आहे, तर ही गाडी राजेश विनायकराव क्षीरसागर यांच्या नावावर ही गाडी आहे. HDFCचं लोन आहे, पुढच्या 20 वर्षातले हप्ते पूर्ण आहेत.
परत पहिल्यापासून सांगा आता.
जरा अक्षय बाहेर बंद करायला लाव.
दरवाजा दरवाजा लावा तिकडे.
कोल्हापूर शहराचे लोकप्रिय आमदार यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना जे कॅनवाय दिलेलं आहे, मग ते पोलीस खात्याच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या गाड्या असतात त्या गाड्यामध्ये एक गाडी असते MH 09 FY 3784. तर ही गाडी खाजगी आहे. भारतीय संविधानानुसार, आपल्या कायद्यानुसार, 177 कलमानुसार त्या स्वतःच समजा कोण मिनिस्टर असतील तर त्यांना जी सुरक्षा दिलेली आहे त्या सुरक्षेमध्ये स्वतःची गाडी वापरता येते, गाडी वापरायला बंदी नाही, पण त्या गाडीला पोलीस म्हणून बोर्ड लावून फिरवता येत नाही. राजेश क्षीरसागर यांच्या ताफ्यामध्ये शूटिंग करायला लावलं मी एकाला, ती गाडी त्या ताफ्यात दिसते का बघा, तर ती गाडी त्यात दिसली. हीच गाडी आहे का बघा, ती गाडी महानगरपालिकेत दिसली. हीच गाडी बाहेर लागली का बघा, तर ही गाडी त्यांच्या दारात पण दिसली. मग शहानिशा केली की ही गाडी नेमकी कोणाची आहे, तर या प्रोजेक्टरमध्ये तुम्हाला दिसणारच. म्हणजे मी ह्याच्यातून RTO ऑफिसमधून माहिती घेतली की ही गाडी कोणाच्या नावावर आहे, तर ही गाडी राजेश विनायकराव क्षीरसागर यांच्या नावावर ही गाडी आहे. HDFCचं लोन आहे, पुढच्या 20 वर्षातले हप्ते पूर्ण आहेत. RTOच्या कायद्यानुसार बघा, if a private vehicle is use for tafa piloting, meaning displaying police or related marking by police personnel, it's an authorized use of police and you should report it. म्हणजे आपल्याला अधिकार आहे, पण ते कशाचं, जर चुकीच्या पद्धतीनं वाहन चालवलं असेल, you can file a complaint with the local police station or the traffic office department. म्हणजे ही कंप्लेंट कायद्यानुसार ही कंप्लेंट होते कायद्यानुसार. आता ह्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मी SP ऑफिसला जाऊन बसणारच, यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, कारण ह्यांनी कायद्याचा भंग केलेला आहे, पोलीस प्रशासनाला बदनाम केलेला आहे आणि पोलीस प्रशासनाचं कसले बर्डन न जुमानता डायरेक्ट पोलीस लावून फिरत आहेत, याच्यावरती काय ऍक्शन घेणार? आणि माझी प्रमुख पोलीस हे असं ही गाडी आहे, जरा आता लावा लावू का जरा, काय बोलू काय?
तर आता मूळ पुन्हा विषय सुरुवात करतो.
नंतर घेऊया.
महाराष्ट्र राज्यातील आणि भारत देशातील कोणत्याही कायद्यामध्ये संविधानानुसार माझी प्रायव्हेट गाडीला मी पोलीस हे लावू शकत नाही. आणि जर पोलीस असतील, समजा मी पोलीस आहे, तरी पण मी लावू शकत नाही. ती शासकीयच गाडी पाहिजे, हा कायदा आहे. कलम 177 अंतर्गत हा गुन्हा मानला जातो, त्याला दंड आणि शिक्षा आहे ह्या गुन्ह्याला. आता राज्य शासनाच्या राज्यकर्त्यांना, CMना, डेप्युटी CMना माझा एक प्रश्न राहील, खास करून शिवसेनेकडून, की सर्किट बेंच नेमकंच आता उद्घाटन झालं सर्किट बेंच, तर उद्घाटन झाल्यानंतर माझं असं म्हणणं आहे की पहिलीच केस सर्किट बेंचच्या माध्यमातून राजेश क्षीरसागर यांची चालवावी, कारण त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झालाच पाहिजे फास्ट ट्रॅकमध्ये. शासनाची कसलीही परवानगी नाही आणि परवानगी काढतो म्हटलं तरी शासन परवानगी कधी देत नसतं. पोलीस लावायला ताफ्यात गाडी फिरवू शकता, पण पोलीस लावून आणि माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती काय, आपले अतिशय लोकप्रिय आमदार राजेश क्षीरसागर यांच्या ताफ्यामध्ये एक स्कॉर्पिओ ब्लॅक कलरची गाडी, ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ आहे. गाडीचा नंबर MH 09 FY 3784 गाडीचा नंबर. जरा बाहेरचं कोण बोलत असेल जरा थांबवा.